Hello friends, welcome back to my YouTube channel. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्लॉगला. तर आज सकाळी Druvi निघाली होती मामाच्या गावाला. सकाळचे वाजलेले आहेत सहा आणि वातावरण अगदी छान झालं होतं. जास्त पाऊसही नव्हतं, पावसाचंही वातावरण नव्हतं आणि ऊनही एकदम कडक नव्हतं. छान वातावरणात आम्ही निघालेलो. Druvi अजूनही झोपली होती. त्यानंतर आम्ही नाश्त्यासाठी थांबलो. मस्त मिसळवरती ताव मारला आणि थोड्या वेळाने आम्ही घरी पोहोचलो. हे आहे Druviच्या मामाचं घर. आम्हाला मामाच्या घरी सोडून तिचा बाबा रिटर्नसाठी निघालेला Druviला बाय करून. दुपारी झोप झाल्यानंतर Druvi छान फ्रेश होऊन उठली होती आणि आजीच्या मांडीवर बसून ती मस्त खेळत होती, गप्पा मारत होती. आजच्या व्लॉगमध्ये इथेच थांबूया. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Thanks for watching.